विद्यार्थ्यांनो, आपण मागच्याच पिरियडला आपल्या बघितलेलं आहे की शिवराय हे आदर्श राज्यकर्ते कसे होते. मी तुम्हाला त्यांचे शेतकऱ्यांविषयीचे धोरणसुद्धा एका पत्राद्वारे वाचून दाखवलेलं होतं. आता महाराजांचे काही आणखी अंगीकृत गुण आपल्याला जाणून घ्यायचे. त्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा सामान्य लोकांना कशी दिली, तसेच महाराजांच्या कार्याची थोरवी, याचे वैशिष्ट्य, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचे आहे. त्यांच्या अंगी असलेले छोटे छोटे गुणसुद्धा सामान्य एखाद्या व्यक्तीने वाचले तरी आणि आत्मसात केले तर तो सुद्धा खूप महान बनू शकतो, हे लक्षात घ्या. आणि हे गुण तुम्ही लहानपणापासून शिकण्यासारखे आहे, त्यामुळे अभ्यासा. स्वातंत्र्याची प्रेरणा ही महाराजांना कशी मिळाली आणि ती त्यांनी इतरांना सुद्धा, आपल्या मित्रांना पण कशी दिली? तर शिवरा शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रयत्नांना एक वेगळे मूल्य आहे. कसं वेगळं मूल्य आहे? तर हे मूल्य स्वातंत्र्याचे आहे. दुसऱ्या कोणत्याही सत्तेचे वर्चस्व न मानता आपले स्वतंत्र आणि सार्वभौम अस्तित्व ठेवणे हा त्यामागील हेतू आहे. कुठलीही सत्ता याच्यावर विश्वास न ठेवता माझी स्वतःची सत्ता निर्माण करावी, माझ्या लोकांची सत्ता निर्माण करावी, म्हणजेच आम्ही स्वतंत्र व्हावे, विचारांनी स्वतंत्र व्हावे, वर्तणुकीने स्वतंत्र व्हावे, अशी एक पवित्र अशी इच्छा त्यांच्या मनात होती. सार्वभौम असं स्वराज्य म्हणजेच काय, तर सर्वत्र आमचे एकछत्री असं स्वराज्य निर्माण व्हावे, हा उदात्त हेतू त्यांच्या मागे होता. परकीय आणि अन्यायी सत्तांच्या विरोधात संघर्ष करताना महाराजांनी इतरांना स्व स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. मुघलांच्या सेवेत असलेला छत्रसाल जेव्हा महाराजांना भेटला तेव्हा त्यांनी त्यास बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची सुद्धा प्रेरणा दिली त्याच्याशी बोलून, कारण बुंदेलखंडामध्ये त्यावेळेस मुघलांचंच राज्य होतं आणि त्यांनी छत्रसाल राजाला हे समजवलं की माझ्याकडनं हे शिका आणि मराठ्यांचं जसं साम्राज्य निर्माण केलेलं आहे तसं तुम्ही तयार करू शकतात. आता महाराजांच्या कार्याची थोरवी, तर महाराजांनी अनेक शत्रूंशी संघर्ष करत करत स्वराज्याची स्थापना केली. ही कृतीच एक युगप्रवर्तक सिद्ध करते. त्यांचा हा जो मार्ग होता स्वराज्य स्थापनेचा, हा काही साधा मार्ग नव्हता. एकाच वेळेस त्यांच्यावर तीन तीन शत्रूंनी सुद्धा आक्रमण केलेलं आपण अभ्यासलेलं आहे. अशा वेळेस अनेक शत्रूंशी संघर्ष त्यांनी करत करत अविश्रांत असे परिश्रम घेत कधीच त्यांनी दिवाळी, दसरा, सण उत्सव साजरे केले नाही घरी राहून, तर ते सतत आपल्या मरा मराठ्यांना किंवा आपल्या महाराष्ट्राला स्वतंत्र करण्यासाठी, आपलं साम्राज्य पसरवण्यासाठी एक युगप्रवर्तकाची भूमिका ते बजावत होते. ही कृती एक युगप्रवर्तकाची होती, फक्त सामान्य राजाची नव्हती.
परंतु या कृतीखेरीज त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये इतरही अनेक सद्गुण होते. लक्षात घ्या, फक्त साम्राज्य विस्तार करणं हा एक गुण नव्हता, तर सद्गुणसुद्धा त्यांच्यामध्ये होते. उदाहरणार्थ जर घ्यायचं तर सम्राट अशोकाने सुद्धा साम्राज्य विस्ताराचं धोरण अवलंबलं, पण त्याने युगप्रवर्तकाची भूमिका बजावली नाही. त्याच्यात अंगात इतके सद्गुण नव्हते जसे शिवाजीरायांच्या अंगात होते. महाराज अत्यंत बुद्धिमान होते. त्यांनी अनेक विद्या आत्मसात केलेल्या होत्या, अनेक भाषा शिकण्याचा प्रयत्न केला, अनेक लिपी अवगत केल्या. फक्त मी साम्राज्याचा विस्तार केलेला आहे की मी एक सम्राट झालो आहे म्हणून ते गर्वात राहिले का नाही. त्याचबरोबर आईवडिलांनी केलेल्या संस्कारांची जाणीव ठेवली. स्वराज्य स्थापनेचे त्यांच्या आईवडिलांनी जे नैतिक संस्कार केले होते हे त्यांच्या मनात खोल रुजलेले होते. त्यांच्या व्यक्तिमत्वात चारित्र्य आणि सामर्थ्य, शील आणि पराक्रम यांचा समन्वय झाला होता. लक्षात घ्या, हे चारही गुण अतिशय महत्त्वाचे आहे की जे तुम्ही शिकवू शकतात आणि ज्याच्याजवळ हे चार गुण असतील तोच त्याला कोणीही प्रगतीसाठी अडवू शकत नाही. चारित्र्य अतिशय महत्त्वाचे असते. सामर्थ्य नुसतं असून महत्त्व नाही. सामर्थ्यवान आहात, बलवान आहात, पण चारित्र्य नाही, शील नाही तर त्याला काहीच अर्थ नाही. तुमचं चारित्र्यसुद्धा स्वच्छ आणि शुद्ध हवं. शील आणि पराक्रम यांचा त्यांनी समन्वय होता. त्यांच्याकडे नेतृत्व, व्यवस्थापन, द्रष्टेपणा, राजकीय मुसद्देगिरी, मुलकी आणि लष्करी प्रशासनाविषयी प्रभावी धोरण, सत्य आणि न्याय यांच्यावरील निष्ठा हे सर्व गुण तुम्ही आत्मसात करण्यासारखे आहे. कारण तुम्ही विद्यार्थी दशेत आहात. आता तुमचं एक वळण तुमच्या आयुष्याला लागू शकतं. या सर्वांना स तसेच सर्व धर्मांना समान वागणूक देण्याची वृत्ती, भावी गोष्टींचा आराखडा तयार ठेवण्याचे नियोजन. बघा, ते फक्त आत्ताचं बघत नव्हते की मी साम्राज्य विस्तार करतोय, यांच्यावर चढाई करतोय, लढाई करतोय, तर पुढचं भावी येणाऱ्या दोन वर्षानंतरचं, पाच वर्षानंतर किंवा कोणता शत्रू केव्हा आक्रमण करू शकतो या गोष्टींचा आराखडा ते अगोदरच करायचे, असं नियोजनबद्धता त्यांच्यात होती. नियोजन नियोजित प्रकल्प तडीला नेण्याचे कौशल्यही होते. फक्त नियोजनच करायचे नाही, फक्त मला हे बनायचं आहे आणि ते बनायचं आहे असंच नाही, तर ते नियोजित प्रकल्प हे सुद्धा ते आपले तडीस नेत असत. संकटात खचून न जाता, उफाळून न जाता त्यातून व्यवस्थित बाहेर पडण्याचा त्यांचा निर्धार असायचा. सदैव जागृत राहण्याचा सावधपणा इत्यादी अत्यंत महत्त्वाचे असंख्य गुण त्यांच्यात होते. सतत ते जागृत असायचे. कोणता शत्रू केव्हा आक्रमण करेल, कोणाची काय चाल आहे किंवा कुठलं संकट येऊ शकतं, हे सगळ्या बाबतीत त्यांचा सावधपणा असायचा. बेसावधपणे मी आज इतका पराक्रम केला मग मी आरामात आता राहतो असं कधीच त्यांच्यात नसायचं. सतत ते तत्पर असायचे. हा गुणसुद्धा महत्त्वाचा आहे. बरेच लोक काहीतरी मिळवलं की निर्धास्त होऊन जातात आणि आराम करतात, तसं करू नका.
हे महाराजांच्या अंगी असलेले गुण हे सामान्य जनतेने सुद्धा घेण्यासारखे आहे. आणखी एक महत्त्वाचा गुण काय आहे तर स्त्रियांच्या बाबतीत कोणी अनुचित बोलले, वर्तन केले तर तसे करणाऱ्याला ते कठोर शिक्षा करत. आजच्या जमान्यामध्ये, आजच्या काळामध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण स्त्रियांबद्दल कोणाच्याही मनात बरेचदा आदर नसतो, अश्लील बोलतात आणि त्यामुळे हे अनुचित वर्तन आहे. लक्षात घ्या, हा गुण शिकण्यासारखा आहे. प्रत्येकाच्याकडे, प्रत्येकाच्या घरात आपल्या एकतरी स्त्री असते, आई असते, बहीण असते, तसे समजून इतर स्त्रियांना सुद्धा मान द्या. प्रजेतील शेतकरी, कारागीर, सैनिक, व्यापारी अशा सर्व घटकांची ते काळजी घेत. सामान्य सामान्य लोकांची सुद्धा ते काळजी घेत. मग तो कारागीर असो, मजूर असो, सैनिक असो किंवा लष्करी अधिकारी असो, या प्रत्येकाकडे लक्ष त्यांचं असायचं. स्वधर्मातील व्यक्तींप्रमाणेच परधर्मातील व्यक्तींविषयी भेदभाव न करता आदर बाळगायचे. फक्त हा हिंदू आहे म्हणून त्याची काळजी नाही, तर मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, सगळ्यांची धर्माची ते सहिष्णू वर्तन ठेवायचे. परधर्मात गेलेल्या व्यक्तींना परत स्वधर्मात घेण्याचा घेण्याला त्या काळात विरोध होता. त्या काळात अशा त्यांनी अशा व्यक्तींना परत स्वधर्मात घेतले. प्रसंगी त्यांच्याशी स्वतःचे नाते जोडले. लक्षात घ्या की त्या काळात मुघल आक्रमण व्हायचे आणि त्यावेळेस हिंदू लोकांना बळजबरीने त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारायला लावायचे. मग अशा परधर्मात गेलेल्या लोकांना पुन्हा आपल्या धर्मात येण्याची खूप उत्सुकता असायची किंवा ते खूप तळमळ करायचे. तर अशा लोकांना विरोध होत असतानाही महाराजांनी आपल्या धर्मात पुन्हा स्वीकारलं आणि त्यांच्याशी नातं जोडलं. समुद्र पर्यटनास धार्मिक कारणावरून विरोध होता. त्या काळात त्यांनी सिंधू सिंधुदुर्गासारखे जलदुर्ग बांधले आणि आरमाराची निर्मिती केली. समुद्रावरून होणाऱ्या बाह्य आक्रमणांची दखल घेऊन त्यावरच उपाय त्यांनी तयार ठेवला असा याचा अर्थ होतो. ते राज्याभिषेकाद्वारे स्वराज्याचे अधिकृत राजे बनले आणि त्यांनी एका राज्याभिषेकानंतर धार्मिकदृष्ट्या वेगळ्या प्रकारचा दुसरा राज्याभिषेक करून घेतला, हे पण आपण बघितलेलं आहे. त्यांनी राजकीय अभिषेक केला, त्याचबरोबर तांत्रिक मंत्रोपचाराने सुद्धा अभिषेक करून घेतलेला होता, कारण धार्मिकदृष्ट्या लोकांचा विश्वास बसावा यासाठी ते कृत्य होतं. समुद्रावरून प्रवास करणे हे त्यावेळेस अनुचित मानले जायचे धार्मिकदृष्ट्या, पण महाराजांनी तो विरोधसुद्धा मोडून काढला की असं काही नसतं, समुद्रावरूनही आपण प्रवास करू शकतो आणि येणाऱ्या शत्रूला बंदोबस्त करू शकतो, कारण समुद्रावरून येणारे शत्रू हे परकीय असतील आणि ते आपल्या स्वराज्यावर आक्रमण करू शकतात. हे धोरण त्यामागचं होतं. त्यांनी नंतर आरमार स्थापन केलेले होते, हेही आपण पाहिलेलं आहे. या सर्व कृती त्यांचे धार्मिक क्षेत्रातील क्रांतिकारत्व दर्शवणाऱ्या आहेत. स्वराज्यावर जेव्हा जीवघेणी संकटं येत तेव्हा त्यांच्या सहकार्याऐवजी वा त्यांच्यासह ते स्वतः त्या संकटांना भिडत.
त्यामुळे त्यांचे सहकारी स्वराज्यासाठी प्राण अर्पण करायला सिद्ध असत. अर्थात केवळ मोठ्या संकटांना धैर्याने धैर्याने आणि निर्भयपणाने सामोरे जाणे एवढेच त्यांचे मोठेपण नव्हते. त्यांनी आपल्या स्वराज्याला नैतिकतेचा आणि गुणवत्तेचा आधार दिलेला होता. म्हणूनच महत्त्वाच्या गोष्टींप्रमाणे छोट्या छोट्या गोष्टींच्या बाबतीतही त्यांनी संबंधितांना योग्य ते आदेश दिल्याचे आढळते. असे प्रसंग जर बघितले की कुठले कुठले आक्रमणं वगैरे झालेले, त्यावेळेस महाराजांनी कसे आदेश दिले आणि का असे दिले याचं कारण जाणून घेतलं तर तुमचा त्यांचा मोठेपणा तुम्हाला लक्षात येईल. सैनिकांनी शेतकऱ्यांच्या शेतातील भाजी देखील जबरदस्तीने घेता कामा नये याच या अर्थाचा आदेश त्यांनी दृष्टीने आदर्श आहे हे लक्षात घ्या. झाडे तोडण्यावर घातलेली बंदी ही सुद्धा महत्त्वाची होती. कोणी शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या शेतातली भाजी तोडून घेऊ नका, कारण का असं जर केलं तर सैनिकांवरही वचक बसेल, नाही तर सैनिकही अंधाधुंद शेतकऱ्यांना लुटू शकतात, हा त्याचा उद्देश होता. असं सामान्य लोकांची सुद्धा काळजी घेणारा तो राजा होता. किल्ल्यावरील कचरा, आता बघा पर्यावरणाची सुद्धा कशी काळजी घेत प्रजा हितदक्ष म्हणून, तर किल्ल्यावरचा कचरा इकडे तिकडे कुठेही न टाकता तो परसात जाळा आणि त्याच्या राखेवर भाजीपाला पिकवा असा आदेश त्याने दिला होता. ते स्वराज्याच्या उभारणी करताना बारीक सारीक बाबींकडेही खूप लक्ष देत हे यावरून स्पष्ट होते. फक्त योद्धा होते किंवा युद्ध लढायचे, जिंकून यायचे असंच नाही, तर सामान्यातल्या सामान्य लोकांची काळजी तळमळीने घेणारा हा एक आदर्श राज्यकर्ता होता. नव्या स्वतंत्र, नीतिमान आणि सुसंस्कृत समाजाची निर्मिती करणारे ते एक शिल्पकार होते. त्यांची थोरवी सर्वांगीण आहे हे लक्षात घ्या. असा गुण प्रत्येकाच्या अंगी निर्माण होत नाही. आपल्या राष्ट्रीय चळवळीमध्ये महाराज हे एक मोठे प्रेरणास्थान होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समतेच्या संघर्षामध्ये पोवाड्याद्वारे महाराजांची महती सांगितलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुद्धा आजच्या काळातही त्यांची महत्त्व सांगितलेली होती. महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर सन अठराशे एकोणसत्तरमध्ये एक पोवाडा केला होता. त्याचा काही भाग इथे दिला आहे. शिव शिवाचा गजर जयनामाचा झेंडा रोविला, क्षेत्राचा मेळा मावळ्याचा शिकार खेळला, माते पायी ठेवी डोई गर्व नाही काडीचा, आशीर्वाद घेई आईचा, आला बला घेई आवडता होतो जिजीचा, पोवाडा गातो शिवाजीचा, कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्याचा, छत्रपती शिवाजीचा. असा आईचा आशीर्वाद घेणारा आणि कुठलाही गर्व न करता हे स्वराज्य स्थापन करणारा शिवरायाचा मी पोवाडा गातो, असं महात्मा ज्योतिराव फुले यांनी म्हटलेलं आहे. तसंच लोकमान्य टिळकांनी पण शिवजयंतीचे उत्सव आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात सर्वत्र साजरा करण्यासाठी लोकजागृती केली, राष्ट्रीय जागृती केली. शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक लाला लजपतराय यांनी लिहिलेले आहे. तामिळ काव्याचा पितामह सुब्रमण्यम भारती यांनी शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग कल्पून काव्यरचना केली, डायलॉग्स लिहिले शिवाजी महाराजांचे. विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांनी महाराजांवर एक दीर्घ कविता लिहिली आहे. अशा महान प्रत्येक कवीने, लेखकाने शिवरायांवर लिहिलेलं आहे. खरं तर कितीही लिहावं महाराजांवर ते सगळं कमी पडू शकतं. महाराजांच्या राज्य साधनेच्या प्रयत्नांकडे ते एक थोर ध्यान ध्येय साधनेचे प्रयत्न म्हणून पाहतात. सर यदुनाथ सरकार यांनी शिवाजी अँड his times या ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव केला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा महाराजांबद्दल म्हटले आहे की महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हते तर ते साऱ्या राष्ट्राचे होते. त्यांचे आपल्या देशावर फार प्रेम होते आणि मानवी सद्गुणांचे ते एक साक्षात प्रतीक होते. भारतात सर्व भाषांमध्ये महाराजांची प्रेरणा आणि आदर्श सांगणारे साहित्य निर्माण झालेले आहे. लक्षात घ्या, असा एक आदर्श राज्यकर्ता तो होता की ज्याचा इतिहास हा फक्त महाराष्ट्रापुरताच नाही तर आपल्या संपूर्ण देशासाठी महत्त्वाचा आहे. शिवाजी महाराजांची ही स्वराज्य कार्याची आणि त्यांचे सुराज्यास रूपांतर करण्याची प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील. शिवाजी महाराज एक थोर राष्ट्रपुरुष होते असे यावरून सिद्ध होते. असं हे त्यांचं चारित्र्य, त्यांचे गुण हे तुम्ही अभ्यासा आणि आत्मसात करा. ओके, ठीक आहे. आता अभ्यास जाणून घ्या. पाठाखाली असलेले स्वाध्यायातले सर्व प्रश्न तुम्ही वहीत लिहून काढा. Okay, bye.